Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. दिनांक चोवीस एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल दरम्यान रंगणार टीचर्स प्रीमियर लीगचा थरार. टीचर्स स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित टीचर्स प्रीमियर लीग या शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या स्पर्धेत जवळपास एकशे बारा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षण खात्यातील कर्मचारी सहभागी झालेले आहेत. ही स्पर्धा रेल्वे मैदान येथे प्रकाश झोतात खेळवली जाणार आहे. या स्पर्धेसाठी एकशे बारा खेळाडूंमधून आठ संघ तयार करण्यात आले आहेत. हे क्रिकेट स्पर्धेचे चौथे सीझन असून यंदाची स्पर्धा झाडे लावा झाडे जगवा आणि मतदानाचा टक्का वाढविणे या थीमवर आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचं उद्घाटन दिनांक चोवीस एप्रिल रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांच्या हस्ते होणार आहे. या स्पर्धेत संघ मालक म्हणून हंचाटे सुपर किंग्सचे भालचंद्र हंचाटे, सह्याद्री सुपर फायटरचे अमोल पवार, शाहू श्री वॉरियर्सचे सुमित गाडेकर, विनर वॉरियर्सचे इर्शाद शेख, भोले फायटर्सचे उमेश युवनाती, शंभूचे शिलेदार या संघाचे अश्विन नागणे, रुक्माई स्टार इलेव्हनचे रवी चव्हाण, छत्रपती फायटर संघाचे ज्ञानेश्वर पाटील यांचे सहकार्य लाभत आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्राथमिक शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक मनीष बांगर, इस्माईल शेख सर, दुर्गेश बधे sir, Nilesh Pawar sir, Shivakumar Belure sir, Isaac Shaikh sir, Riyaz Nadaf sir, Pandurang Gejge sir आदी परिश्रम घेत आहेत.